साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ऍडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून लासलगाव बाजार समिती समितीसह जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाच हजार रुपये असलेला कांदा या ठिकाणी सतराशे ते अठराशे रुपये विकला जातो आहे आज आपण बाजार समितीने या ठिकाणी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आंदोलन उभं केले के गेलेलं आहे या ठिकाणी केलेलं आंदोलन शासनानं जो काही दहा दिवसामध्ये मा कांदा विकला त्या कांद्याला पाच हजार रुपयाच्यापेक्षा कमी असलेल्या भावामध्ये दोन हजार रुपये अनुदान सरसकट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावं आणि नाफेड आणि एन सी सी एफ या कंपन्या फार्मस प्रोड्युसर कंपन्यांच्या मार्फत जी खरेदी सुरू करत आहे फक्त हे पुढाऱ्यांच्या ज्या कंपन्या आहे त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं पोट भरण्यासाठी या कंपन्यांची निर्मिती केली गेलेली आहे त्यांना या बाजार समितीमध्ये ख लिलावासाठी न उतरता त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं अनुदान सरसकट जमा करावं या मागणीसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि दोन दिवसामध्ये याचा निर्णय केंद्र शासनाने घ्यावा याच्यापेक्षा बाजारभाव जर कमी झाले रेर लोकोसारखे आणि जेल भरोसारखे आंदोलन शेतकऱ्यांना बरोबर घेऊन केले जातील याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील